अलमट्टी धरणातून रोज प्रति सेकंद तीन लाख क्युसेस पाणी सोडले जात असल्याचा दावा केला जात आहे, पण प्रत्यक्षात कर्नाटकातून एवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत नसल्याचे एका ऑडिओ क्लिपमधून स्पष्ट झालेले आहे. कारण महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यातील एक समन्वय समिती आहे. या समन्वय समितीच्या दोन अधिकाऱ्यातील संवाद संवादाचा ऑडिओ आता व्हायरल झाला आहे. त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की एका सेकंदाला तीन लाख क्युसेस पाणी विसर्ग होत नाही आणि तो करावा असे अधिकारी महाराष्ट्रातील अधिकारी कर्नाटकच्या अधिकाऱ्यांना करत आहेत. यामुळं या आलमट्टीतील कमी विसर्गामुळं कोल्हापूर आणि सांगलीचा महापुराचा जो काय संभाव्य धोका आहे तो वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर अलमट्टी धरणातील जो काय विसर्ग आहे तो तातडीनं वाढवण्याची गरज आहे. केवळ चर्चा बैठक यापेक्षा थेट कार्यवाही करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ जर खरो खरा असेल तर ही शुद्ध महाराष्ट्राची फसवणूक आहे. त्यामुळे ही फसवणूक टाळावी आणि अलमट्टी धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवावा.
Good morning.
हां सर, नमस्ते, गुड मॉर्निंग.
Good morning. काय परिस्थिती?
परिस्थिती वाईट आहे सर. काय झालंय, अलमट्टीने काल रात्री पाच वाजता सं संध्याकाळी सांगितलं होतं की आम्ही विसर्ग करतोय तीन लाखानं म्हणून, आणि तीन लाखानं विसर्ग करतो म्हणून त्यांनी मॅसेज पण फॉरवर्ड केला आणि त्याप्रमाणे त्यांनी विसर्ग केलेला नाही आहे.
बरं. बरं.
त्यांचं काय चाललंय आता, अलमट्टीची लेवल मेंटेन करायचं, म्हणजे आता जी पाचशे सतरा साठ ती जी लेवल आहे ती कंटिन्यू ते ठेवा लागले आणि त्याच्यामुळे काय व्हायलंय, सांगलीकडचं आणि इकडचं पाणी जे आहे ते पुढे जाईना झालंय.
हो.
आणि आता मागून परत कोयना धरण सोडणार आहे, राधानगरी विसर्ग होणार आहे, वारणेचा विसर्ग चालू आहे, तर यामुळं सांगलीकर आम्ही पुरत जाऊ सर, अशी परिस्थिती आहे.
बरं. हो, आता काय झालंय, ते अलमट्टीला पण बोलतोय आपण कंटिन्युअसली.
हां हां
ते ते पाचशे सतराच्या खाली आणायला काही तयार नाहीत ते.
हां.
म्हणजे सर्व स्तरावरून प्रयत्न झाले त्यासाठी.